लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी पुन्हा एकदा निवडणूक आयोगावर नवा बॉम्ब टाकलेला आहे. congress समर्थकांची नावं मतदार यादीतून वगळली जात असल्याचा आरोप राहुल गांधींनी केलाय. देशभरामध्ये दलित, आदिवासी, अल्पसंख्याक आणि ओबीसी मतदारांची नावं संगणकीकृत पद्धतीनं वगळली जात असल्याचं म्हणत राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेमध्ये अनेक पुरावेही सादर केले. राहुल गांधींच्या या आरोपानंतर पुन्हा एकदा देशाच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली, तर दुसरीकडे भाजपने राहुल गांधींवर जोरदार पलटवार केलाय. राहुल गांधींचा मतचोरीच्या आरोपांचा नवा बॉम्ब. कर्नाटकात मत डिलीट तर महाराष्ट्रात मत वाढवल्याचा आरोप. गांधींचा बॉम्ब फुसका, भाजपचा पलटवार. Rahul Gandhi मतचोरी संदर्भात कोणता हायड्रोजन बॉम्ब फोडणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं. राहुल गांधींची पत्रकार परिषद चोवीस तास लांबली होती, त्यामुळे याची उत्सुकता आणखी ताणली गेली होती. राहुल गांधींच्या आजच्या पत्रकार परिषदेत मतचोरीच्या आरोपांचा पुढचा अंक पाहायला मिळाला. ज्या मतदारसंघात काँग्रेसचं वर्चस्व होतं अशा मतदारसंघात मतं डिलीट करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय. शिवाय काही मतदारसंघात भाजपनं स्वतःचं प्राबल्य वाढवण्यासाठी मतदारही वाढवल्याचा आरोप करण्यात आलाय. कर्नाटकच्या आळंदमध्ये सहा हजार अठरा मतदारांची नावं वगळली. कर्नाटक बाहेरचे मोबाईल नंबर वापरून नावं वगळण्यात आली. पहाटे चार वाजता छत्तीस सेकंदात नावं डिलीट करण्यात आली. congress जिंकू शकेल अशा ठिकाणी नावं वगळली. चंद्रपूरच्या राजुरा मतदारसंघात सहा हजार आठशे पन्नास मतदार वाढवले. यू क्यू आणि जे जे डब्ल्यू अशी मतदार यादीत नावं आहेत. सॉफ्टवेअरचा वापर करून अर्ज करण्यात आले. लोकशाहीची हत्या करणाऱ्यांना पाठीशी घातलं. आयुक्त ज्ञानेश कुमार मतचोरांना वाचवतायत. अल्पसंख्याक मतदारांना टार्गेट केलं जात आहे असं वेळी राहुल गांधी म्हणाले.
अलग प्रदेशों में वोट डिलीट कर रहे हैं, ऐड कर रहे हैं। election कमीशन जानता है, ज्ञानेश कुमार जी जानते हैं। अच्छा, ये सिर्फ आनंद में नहीं हुआ, ये अलग अलग कंस्टिट्यूएंसीज में हुआ है। आनंद में लीगल प्रोसेस चालू हो गई, पकड़ लिया। यहां महाराष्ट्र में उसी मोडस ऑपरेंडी से, उसी सिस्टम से यहां पे वोट ऐड हुए। आनंद में डिलीट, रजौरा में एडिशन, छह हजार आठ सौ पचास। आपको याद होगा पिछले प्रेजेंटेशन में मैंने आपको नाम दिखाए थे, ये देखिए वही नाम यहां है, वही सिस्टम महाराष्ट्र में चल रहा है जो कर्नाटक में चल रहा था।
नाम वैसे ही है, J W J W J W, पता वैसा है जे डब्ल्यू जे डब्ल्यू, नाम यू, ऐसे किसी ने टाइप करके लगा दिया. तो जो ये काम कर रहा है, ये उत्तर प्रदेश में, हरियाणा में, बिहार में, कर्नाटक में, महाराष्ट्र में वही कर रहा है.
कर्नाटकातील congress आमदार बी आर पाटील यांनीही राहुल गांधींचे आरोप बरोबर असल्याचं सांगितलंय. दोन हजार अठरा मध्येही मतचोरीचा प्रयत्न झाला होता, त्यानंतर मतं डिलीट करण्याचा प्रयत्न झाला, तो हाणून पाडल्याचा दावाही पाटील यांनी केलाय.
बिलकुल मत चोरी झालेली आहे और करणार होते. आम्हाला कळल्यानंतर आम्ही जागृत झालो आणि कंप्लेंट केलो, त्याच्यानंतर ते थांबले. जर डिलीट झाले असते तर मी पडत होतो election मध्ये. असं साजिश त्यांनी बहुतेक अठरामध्ये सुद्धा केले. कशाला म्हणजे सहाशे बहात्तरमध्ये मी पडलो, फक्त सहाशे बहात्तर.
राहुल गांधींनी आजच्या केलेल्या आरोपांबाबत निवडणूक आयोगाला एक आठवड्याची मुदत दिली आहे. निवडणूक आयोगाने यावर कारवाई न केल्यास congress पुढची भूमिका घेणार असल्याचा इशारा राहुल गांधींनी दिलाय. एवढंच नव्हे तर आज हायड्रोजन बॉम्ब फोडला नाही, हायड्रोजन बॉम्ब अजून बाकी असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय.
थोड़ी देर में हम आपको हाइड्रोजन बॉम्ब दिखा जा, दिखाने जा रहे हैं. नहीं, आज नहीं, थोड़ी देर में उसका उसकी प्रिपरेशन चल रही है, क्योंकि हम हम देखिए, मैंने टीम से कहा है कि अगर मैं स्टेज पे जा रहा हूं, ब्लैक एंड व्हाइट प्रूफ नहीं होगा, मैं नहीं जाऊंगा. अगर ब्लैक एंड व्हाइट प्रूफ होगा, जो कोई मतलब उसको निगेट नहीं कर सकता, मैं जाऊंगा.
राहुल गांधींनी hydrogen bomb, hydrogen bomb, hydrogen bomb सांगितला तर अख्खा भारत घाबरलेला होता की आता हे कोणचा हायड्रोजन बॉम्ब फोडणार. पण लवंगी फटाका देखील ते फोडू शकलेले नाहीत. फुसका बार हा त्यांनी लावलेला आहे.
राहुल गांधींच्या आरोपांचा निवडणूक आयोगानं इन्कार केलाय. राहुल गांधी म्हणतात अशी कोणतीही मतं डिलीट करता येत नाहीत किंवा मतं वाढवताही येत नाहीत असं निवडणूक आयोगानं म्हटलंय. राहुल गांधींचे आरोप निराधार, बिनबुडाचे, मतदारांची नावं ऑनलाईन पद्धतीनं डिलीट करता येत नाहीत. दोन हजार तेवीस मध्ये मतं डिलीट करण्याचा प्रयत्न झाला होता, त्या प्रकरणात निवडणूक आयोगानं संबंधितांवर गुन्हा दाखल केल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलंय. राहुल गांधींच्या आरोपांचा भाजपनं तिखट शब्दात समाचार घेतलाय. राहुल गांधींचा घटनात्मक संस्थांवर विश्वास नसल्याचा टोला भाजपनं लगावलाय, तर राहुल गांधी रडीचा डाव खेळत असल्याचंही भाजपनं म्हटलंय.
है वो कोई बम ला दे, जैसे एक फुस हो गया ना, पटाखा निकला कर्नाटक वाला, ये भी फुस हो जाएगा। लेकिन सवाल ये है कि ना आपको संवैधानिक संस्था पर विश्वास है, ना आपको चुनाव आयोग पर विश्वास है, ना आपको कोर्ट पर विश्वास है, ना आपको मीडिया पर विश्वास है। आपको कहते हैं गोदी मीडिया, किस पर विश्वास है? सब जो Rahul Gandhi कहेंगे वही सही होगा क्या?
प्रत्येक राजकारण्याने एक स्पोर्ट्समन स्पिरिट दाखवला पाहिजे आणि मला असं वाटतं की त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की त्यांचा पराभव का झाला आणि पराभव का झाला याचा आत्मपरीक्षण करण्यापेक्षा अशा प्रकारचा रडीचा डाव जे ते खेळत आहेत याने होणार हेच आहे की पुढच्या निवडणुकीमध्येही त्यांना असाच मार खावा लागणार आहे. कारण जे पराभवाची कारणं आहेत त्यांची कारणमीमांसा करण्याच्या ऐवजी ते अशा प्रकारचा रडीचा डाव खेळत आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की काहीतरी संघटनात्मक कामं करून लोकांच्या मनामध्ये आपली एक आपलं एक स्थान निर्माण करणं किंवा लोकांचे प्रश्न उचलणं किंवा सरकारला योग्य काय आहे ते दाखवणं हे करण्यापेक्षा संपूर्ण त्यांचा वेळ आणि त्यांची सगळी एनर्जी ही रडीचा डाव खेळण्यामध्ये ते जे घालवत आहेत आणि त्याचाच प्रत्यय हे होणार आहे की येणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा त्यांचा बँड व्हा.
भाजपचे मित्रपक्ष असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीनंही राहुल गांधींच्या आरोपांवर पलटवार केलाय. Rahul Gandhi काही पुरावे नसताना बिनबुडाचे आरोप करत असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय.
आलंद मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी जो निवडून आलेला उमेदवार आहे तिथं जर मत मतं चोरी झाली असती किंवा मतांमध्ये हेराफेरी झाली असती तर काँग्रेसचा भोजराज पाटील म्हणून तिथं आमदार निवडून आला. मग हे कसं काय? मग मतचोरी कोणी केली? भाजपनी केली का काँग्रेसनी केली? हा एक विषय येतो.
गांधी देशाचे विरोधी पक्षनेते आहेत, पण अजूनपणाने निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने भाष्य करतायत ते बालिशपणाचं भाष्य असं माझं ठाम मत आहे.
Rahul Gandhi निवडणूक आयोगावर पुरावे दाखवून आरोप करतायत. निवडणूक आयोग मात्र त्यावर मोघम उत्तर देताना दिसतायत. राहुल गांधींचा हा बॉम्ब हायड्रोजन बॉम्ब नसला तरी निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा अणुबॉम्ब तर नाही ना, अशी चर्चा जनमानसामध्ये सुरू झाली आहे. उर्वशी खोनासह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, नवी दिल्ली.